नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita vlog. आता हे काय झालं, एक तळाची पानं घेऊन आहे ना आपण आपलं बाटूक बांधायला चाललोय. बाटूक म्हणजे बाठाडाचं नाही, ते एक आपला कट होता 2-4 गुंठ्याचा, पाणी कमी पडल्यामुळे त्याचं झालं बाटूक. हा म्हणजे बाटूक आपणच केलं, कारण आपल्याला शेळ्यांसाठी लागत होतं. ते बऱ्याच दिवस झालं काढून टाकले, पण कामाने काय सवडत नव्हती. ते आज सवड झाली हा. ते आज बांधून टाकतो, डायरेक्ट घरी वाहून टाकतो डोक्यावर, मग टेन्शन नाही. गाज बाग हो का, इथं पाणी नाही बसलं, हे सुकला. तिकडला पाणी बसलेला बघा कसं आहे. मग काय ह्या कटात आहे खालच्या बाटूक एवढं बांधायचं जाईन अर्धा तास, मग निवांत. चाललं बांधून एका जागा गोळा केलं, चाललं आता आम्ही घरी. घरी जायचं, आंघोळ करायची, जेवण करायचं, निवांत म्हणजे कामाला जायचं नियोजन आहे. भरणं घ्यायचं, त्याच्यामुळे ते कॅन्सल. निवांत नाही आज म्हणताना. बघू. गाया आपल्या रानात बांधल्यात आता इथं. आता पाणी काढायचे हातात भर. आता बोरचं पडल्यावर आधी बघूच ना आपण जाऊन विहिरीत पाणी किती आहे. नळ्या आहेत इथं आपल्याला ठेवल्या आहेत, त्याच्यामुळे काही अडचण नाही. नळ्या हातराला तिकडल्या अशा सरळ इकडं आपल्या पाईपलाईन इकडं हातरायच्या. मग इकडं विहिरीत पाणी किती बघावं लागेल. पाणी निदान भरण्यापुरतं आला म्हणजे बरं आहे, नाही तर काय चालू करायला नाही परवडत. पण जिरत हो आता विहिरीत पाणी, त्याच्यामुळे काढावं लागतं. बघा विहिरीत पाणी, विहिरीत पाणी आलं एक परूस भर आले म्हणायचं, लई नाही पण. चला घेऊ काढून, जोडतो मग आता काय करता. मित्रांनो, तिकडे बोर गेला, गाडी आली तिकडे अर्धा तास घातला, लाईट नव्हती म्हणून तो आता गाड्या दिसतात आपल्याला, जायचं तिकडे गेलं व्हिडिओ काढीन. आणि आता काय भुईमुग बघा सुकलाय, त्याच्यामुळे भुईमुग आता एक टाकी भरली आणि एक वाफा झालाय. आता तिकडल्या वाफा पाणी लावले. आता बघून येऊ आपल्या विहिरीत पाणी किती. आज दिवसभर इकडे हिंडायचं. बोर लय घेतलं आमच्या इथं, जवळजवळ 2, 3, 4 बोर झालेत आज, पण सगळ्यांना पाणी लागले, विशेष म्हणजे लागून द्या, प्रत्येकाला पाणी लागलंच पाहिजे. पाण्याशिवाय शेती नाही. पाणी नसलं ना रडायला माणूस नाही राहत, रडायला. आमचंच बघा पाणी कमी आलंय, इतकं हाल चालल्यात, ह्याच्यातून टाक त्याच्यातून टाक, नुसतं लय अवघड आहे. आता विहिरीत बघतो पाणी किती. बाय. मित्रांनो, ऊन लागतंय तरी पण बोर चालू झाल्यामुळं बोर चाललंय बघायला. तुम्हाला दोराळा दाखवतो एकूणच किती दिसतोय का पण. या बघा दोराळा. पण जातो आता लागून देऊन, तिथे गेला पुन्हा व्हिडिओ काढतो. हो का, ह्यो घास मित्रांनो सुकलाय आपला, त्याच्यामुळे आपण अक्कल काय लावली आपला. रात्री हा बोर चालू झाला नाही इथला, लई बऱ्याच दिवसात नव्हता. मळ्यात आपला ह्यो आपली पाईप पडला होता, तो आणलाय आता. तिथून डायरेक्ट वाफ्यांनी हे करायचं. रोज दोन दोन वाफा झालं तरी 8 दिवसात अख्खा घास होईल. आणि त्या बोरच्या 2 दिवसाच्या बारीत आपलं भुईमुगाचं लसणाचं भरणं होईल. म्हणजे आपलं जेवढं आहे तेवढं गवती घास आणि एकदम ओकेमध्ये जगते बस. आपण आयुष्यात तेवढ्याच खुश आहे. लय पाणी उन्हाळ्याचं कुणालाच राहत नाही, त्याच्यामुळं लय लोड काय पाहिजे आपण घ्यायचा नाही, निवांत राहायचं, लोड नाही घ्यायचा. हा बोरपासून तिकडे घास दिसते का तिथपर्यंत करायचं. मित्रांनो का आपण आहे ना आपल्या ह्या बोरला आता कालच्या धरून चालू होतोय. ते खाली तिकडं कापडी पाईप हातारलाय आणि इथं एकदम साधे सोपे पद्धतीत बांधायचं ठेवायचं. काय करता जुगाड करावं लागेल. काय याला पाणी कमी आहे त्याच्यामुळे याला निळा पाईप आणि पाईप आणि जोडाच परवडत नाही. हे असं कसं कसं बांधायचं याला, फक्त पाणी निघाल नाही पाहिजे या हिशोबाने बांधायचं. बघू आता आज रातच्याला किती भरणं होतंय. एक एक वाफा जरी रोजचा झाला तरी 8 दिवसात आपल्या बोरचं भरणं होईल. कर बंद आता. घरी आले की परूला घेतलंय डोबीवर. आज दिवसभर हिंदतच बसलो, कुठं बोर बघायचा आणि काय जाण होय बघू. तर अंकितांनी बांधल्या शेळ्या अण्णा काय आणतात काय नाही, तिला चालूच असतं. 2 वाजल्यापासून काही नाही, नुसतं हेलपाट घालून आपलं बोरचा तेवढा पाईप जोडला मित्रांनो आणि बोर बघत बसलो. ते शेजारी घेत होते काय कामाला सुद्धा नाही गेलो आज ते बोरच्या नादात. आणि आता अशी आले पलीकडे खेळायला. काका अगं काका कशी भामटणी केस नाही विचारले म्हणून पळते भामटे. मित्रांनो बघा चहाची पगत पडली. हा का तोंड लपी लपव बाय तिकडं बघा, तिकडं अजिबात नको बघू. चहा पितो, कडे बरं आराम करतो आणि जोडाजोडी करायची कशाची. मित्रांनो आता जेवण करायला बसतो. दमलो राव पळून मोकारच, काय आता पर्याय नाही. आणि जेवण करतो आता, गडीभर आराम करतो. 11ला टाकी भरायची आणि टाकी भरून पुन्हा विहिरीत पाणी जोडायचं, पुन्हा उद्या सकाळ काढायचं. लय झंझट असतात आयुष्यात. जेवण करतो, बघू आता सध्या आधी जेवण करतो, जेवण करतो. परत तू जेवाय वाढते काय मला? होय बाबा, जेवाय वाढते. जेवायचं बघा आमचं असं नियोजन असतं. अण्णा वाढले, अण्णा झालं जेवायचं चालू, आता मी करतो जेवायचं चालू. जेवायला आज आमटीची भाजी, आमटी केली मित्रांनो डाळीची, दणकून हाणायची. परी अंकिताला जीव देत नाही मित्रांनो, म्हणून बायने बघा टीव्ही बघाय इकडे आणून नांदवावं लागते. तशी आम्ही परीला काय टीव्ही दाखवत नाही, पण गडीभर आपली दाखवावं लागते. पण जीव देत नाही ती तिच्या मम्मीला, पण मम्मीला जीव देत नाही ना, कारण काय आहे, लेकराचा ह्यो टाईम आहे ना, 8 वाजायचा, तो झोपायचा असतो आणि त्याच टायमिंगला जेवण असतं, मग गडीभर नांदवावं लागते. लय अवघड आहे. बघू कुठे लागलं तुला एकदा सांग.
परू कुठं लागलं? एक पादे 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 ना पादे पादे ना दे. हा दिला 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 बरं का पाद. हुशार आहे पिलू.